अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये आणि शिवाय कमी साहित्यामध्ये ही चटपटीत मिरची कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. कधी कधी तेच ते नेहमीचं वरण भात, भाजी, पोळी असं जेवण करून आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि कधी कधी काय होतं, जेवणात खूपच साधी किंवा आपल्याला आवडत नसणारी भाजी असते. अशा वेळी जेवणाची मजा तर येतच नाही, पण कधी कधी काय होतं, तोंडी लावायला काहीतरी झणझणीत, तोंडाला अगदी चव आणणारं असं काहीतरी पाहिजे असतं. अशा वेळी ही चटपटीत मिरची तुमच्या उपयोगी नक्कीच येऊ शकते. करायलाही सोपी आहे आणि खायला खूपच चविष्ट आहे. आवर्जून हिवाळ्यामध्ये गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत ही चटपटीत मिरची खाण्याची काही मज्जाच वेगळी आहे. तर चला उशीर न करता लगेचच सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी थोड्याफार प्रमाणात हिरवीगार आणि फ्रेश असलेली, कमी तिखट असलेली हिरवी मिरची घेतलेली आहे. आता शक्यतो ही मिरची बनवण्यासाठी कमी तिखट मिरचीचाच वापर करायचा आहे आणि ही स्वच्छ धुवून आणि सुती कपड्याने पुसून घेतलेली आहे आणि नंतर अशा उभ्या आकारात कट करून घेतलेली आहे. पण पूर्णपणे या मिरचीला मधोमध असा कट करून घ्यायचा नाही, फक्त एकच कट असा मारून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने सर्व मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे. आता ही मिरची मी तव्यातच बनवणार आहे, त्यासाठी सर्वात अगोदर एक तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तवा हलकासा गरम झाला की या सर्व मिरच्या तव्यामध्ये मस्त अशा मंद आचेवर चांगल्या परतून घ्यायच्या आहेत, म्हणजेच भाजून घ्यायच्या आहेत, तेही तेलाचा वापर न करता. तर मिरची अशा पद्धतीने थोडीशी दाबून दाबून याच्यावर हलकेसे डाग पडेपर्यंत चांगली अशी भाजून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हलकेसे डाग पडेपर्यंत ही मिरची मस्त अशी मी भाजून घेतलेली आहे आणि याच्यापेक्षा जास्त याचा आपल्याला रंग बदलू द्यायचा नाही आणि याच्यातला हलकासा कच्चेपणा देखील निघून गेलेला आहे.
आता इथे मी
साधारण 1 ते 1.5 पळीभर तेल टाकलेलं आहे. आता तेल टाकून ही मस्तपैकी मिरची पुन्हा चांगली परतून घ्यायची आहे आणि परतताना गॅसची जास्त फ्लेम देखील करायची नाही, तर या मिरचीचा जास्त रंग काळा होईल आणि जास्त ती करपू देखील शकते. आता मिरची मस्त अशी भाजल्यानंतर ती तव्यातच थोडीशी साईडला केलेली आहे. मिरची परतून घेण्यासाठी आपण जेवढा तेलाचा वापर केलेला होता तेवढ्याच तेलामध्ये आपण ही मिरची परतून घेणार आहोत. आता यामध्ये आपण काही साहित्य टाकूयात. तर सर्वात अगोदर अर्धा चमचा इथे मी जिरे टाकलेले आहे. जिरे देखील याच तेलामध्ये आपल्याला चांगले असे परतून घ्यायचे आहेत आणि यामध्ये जास्त आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. तुम्ही पाहिलेलं आहे, जेवढं मी या मिरच्या परतण्यासाठी तेल घेतलेलं होतं त्याच तेलामध्ये आपल्याला ही फोडणी द्यायची आहे. आता जिरे मस्त तडकल्यानंतर यामध्ये इथे मी 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यात हलक्याशा कुटून यामध्ये टाकलेल्या आहेत. आता इथे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लसूण इथे कट करून देखील यामध्ये टाकू शकता. आता लसूण देखील हलकाशा गोल्डन ब्राऊन रंगावर मस्त असा परतून घेतला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, पण मिक्स करताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. अगोदरच आपण या मिरच्या डाग पडेपर्यंत चांगल्या परतून घेतलेल्या होत्या.
लसूण देखील या मिरच्यासोबतच चांगला मंद आचेवर असा परतून घ्यायचा आणि मिक्स केल्यानंतर पुन्हा यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. पण मीठ टाकताना शक्यतो आपल्याला थोड्याशा जास्त प्रमाणातच यामध्ये मीठ टाकायचं, जेणेकरून काय होतं, मिठाने या मिरच्यांचा हलकासा तिखटपणा कमी होतो. त्यामुळे शक्यतो मिठाचा वापर थोडासा शिल्लकच करायचा. आणि मीठ देखील यामध्ये मिक्स करून पुन्हा एका मिनिटासाठी या मिरच्या मंद आचेवर चांगल्या परतून घ्यायच्या. थोडंसं शिल्लक मीठ असलं तर मिरची देखील खायला चटपटीत लागते. आता सर्व जिन्नस एकत्र केल्यानंतर यामध्ये थोड्याशा प्रमाणात इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकलेला आहे. आता हा कूट देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा आहे. यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे चाट मसाल्याचा देखील वापर करू शकता, पण यामध्ये मी कोणत्याही मसाल्याचा वापर न करता गावरान पद्धतीने ही चटपटीत मिरची कशी बनवायची हे मी तुम्हाला सांगते. आता मिरचीचा कूट टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी ही मिरची मंद आचेवर मस्त अशी परतून घ्यायची. आता आपण हा मसाला या मिरच्यामध्ये भरला तरीही चालतो, पण मिरच्यामध्ये भरल्यानंतर आपण जेव्हा तेलामध्ये ही चांगली परतून घेतो तेव्हा काय होतं, तेलामध्ये याच्यातला मसाला सुटतो. आणि अशा पद्धतीने हे मिरची दाबून दाबून जर अशा पद्धतीने मसाला टाकल्यावर भाजून घेतली तर आपोआप हा मसाला मिरच्यामध्ये जाऊन बसतो, त्यामुळे ही मिरची देखील खायला खूपच भारी लागते. तर आता साधारण 1 ते 2 मिनिटासाठी शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर ही मस्त अशी परतून घेतलेली आहे. आणि परतून घेतल्यानंतर वरून मी लिंबू पिळून यामध्ये टाकलेला आहे. आता लिंबू तुम्ही इथे स्किप देखील करू शकता, पण लिंबानेही अजूनच चटपटीत बनते. लिंबाचा रस टाकल्यानंतर पुन्हा हा रस या मिरच्यांना लागला जाईल अशा पद्धतीने ही मिरची पुन्हा दाबून दाबून चांगली परतून घ्यायची, जेणेकरून सर्व मसाला या मिरच्यामध्ये भरला जातो आणि चव देखील एकदम भारी लागते. आणि चांगली परतून घेतल्यानंतर वरून बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. आता ही कोथिंबीर देखील यामध्ये व्यवस्थित मिक्स करायची आणि एका मिनिटासाठी चांगली यामध्ये परतून घ्यायची आणि लगेचच गॅस बंद करायचा. तर अशा पद्धतीने कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये तुम्ही ही चटपटीत मिरची बनवू शकता. आता सर्व मिरची परतल्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे. आता लगेचच हिला आपण तव्याच्या बाहेर काढून घेऊयात. रोजच्या जेवणामध्ये तुम्ही तोंडी लावणीसाठी ही मिरची अशा पद्धतीने बनवू शकता. अगदी वरण भात जरी असेल तर वरण भातासोबत देखील ही तोंडी लावणीसाठी मिरची एकच नंबर आहे. आणि जर कधी कधी तुमची नावडती भाजी असेल तर अशा प्रकारे ही चटणीसोबत तुम्ही गरमागरम भाकर किंवा अगदी पोळी देखील खाऊ शकता. अगदी पोटभरीचं तुमचं जेवण होईल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.